भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत सोनालीच्या विद्यमान सरपंच वैजयंती मनेश कुंवर यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी अध्यक्षीय अधिकारी GM Sonawane व ग्रामसेवक आशिष मनोहर चव्हाण यांच्या खास उपस्थितीत सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत कार्यालय सोनाले येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी माया श्रीकांत तरे यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
समोर, समोर.
निवडणूक आहे.
इकडे बघा, इकडे बघा. अंकल.
खाली चला ना थोड्या. हा, खाली खाली चला.
धन्यवाद म्हणतो की त्यावेळी विश्वा ठाकूर मला निवडून दिला. तसेच थले परिवार कमिटी, आमची ग्रामपंचायत कमिटीचे सदस्य सर्व लोक सर्व पाठीशी आहे, त्यांनी मला निवडून घोषणा दिला, त्यांच्यापासून मी धन्यवाद मानतो. तसेच रुपेश दादा म्हात्रे यावी पण आमच्यावर त्यांची पण कृपादृष्टी आहे होती.
सोनाले ग्रामपंचायत सर्व सोनाले मी 90% गावातली कामे पूर्ण केलेली आहेत आणि थोडी राहिलेली ती पण पूर्ण करीन.
आज मला खूप आनंद होतो, माझ्या परिवाराला पण खूप आनंद झाला. आमच्या गावात 25 वर्षानंतर हा पहिल्यांदा सरपंच पद बसला आहे. पहिल्यांदा मी माझ्या गावकऱ्यांना मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी प्रचंड मताने मला निवडून आणली व आज मला या गावाचा विकास करण्याचा ध्येय दिला आहे, तो मी पूर्ण करीन. तसेच आम्ही गावातली बहुतेक कामे पूर्ण केलेली आहेत. अंडरग्राऊंड गटारी, रस्ते, कोबे, तसेच ओपन जिम आणि राहिलेली कामे पण पूर्ण करू. याचे श्रेय मी प्रथम आमच्या पूर्ण कमिटीला देणार आहे की त्यांनी दर वर्षाला सरपंच बदलत असल्यामुळे प्रत्येक वर्षी नवीन नवीन सरपंच झाले. त्यांनी दादांच्या नियमाला पालन करून प्रत्येक वर्षी हा राजीनामे दिला आणि पुढचा सरपंच बनण्याची संधी दिली.
दादा काय माहिती येत आहे.
इकडं बघ, इकडं.
देखील असं घ्यायचं आहे. आज आनंदाचा आपण पाहत आहोत. या ठिकाणी.
मोठे सदस्य ग्रामपंचायत पसंत केलेला आहे. स्टेजच्या पाठीमागे लगेच आपण जेवणासाठी जायचं आहे.
बघा.
विनंती, आपण रांगे यापुढे सरपंच बहुमान मांडण्यासाठी तुम्हाला बहुमानाच्या दोन सांगतो. शुभेच्छा देखील आपण त्यांना देऊया. स्वागत आहे. येथे हालचालीच्या दिल्या जात आहेत मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पण या ठिकाणी सर्वांचं मनपूर्वक.